नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 5, महापातकांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. व्यास सनत कुमारांना म्हणाले, भगवन, या जगात पापकर्मे करणाऱ्यांना मानवांना नरकात जावे लागते. तेथे भयंकर यातना भोगाव्या लागतात. तरी कोणकोणत्या दुष्कर्मामुळे मनुष्य नरकात जातो याविषयी सविस्तर सांगा. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, जे पापपरायण लोक नरकाचे अधिकारी होतात त्यांचा थोडक्यात परिचय देतो. ही माहिती लक्षपूर्वक ऐका. परस्त्रीची इच्छा, परधन लुबाडण्याची इच्छा, दुसऱ्याचे अहित चिंतणे आणि वाईट कर्मांचा विचार करणे ही चार प्रकारची मानसिक पापकर्मे आहेत. विसंगत बोलणे, खोटे बोलणे, अप्रिय बोलणे आणि चुगली करणे ही चार वाचिक पापकर्मे आहेत. अभक्ष्य भक्षण करणे, हिंसा करणे, खोटे कार्य करणे आणि दुसऱ्याचे धन किंवा वस्तू चोरणे ही चार शारीरिक पापकर्मे आहेत. अशा प्रकारे मनुष्याकडून काया, वाचा आणि मने 12 दुष्कर्मे घडतात. मनुष्याला भवसागरातून तारून नेणाऱ्या महादेवांची निंदा करणे, शिवज्ञानाचा उपदेश करणाऱ्या तपस्व्यांची किंवा गुरूंची निंदा करणे, पितरांची निंदा करणे, ब्राह्मणांच्या द्रव्याचा किंवा संपत्तीचा नाश करणे, शिवज्ञानाचा उपहास करणे आणि शिवज्ञानाचे पुस्तक हरण करणे ही 6 महादुष्कर्मे म्हटली गेली आहेत. ही पापे करणाऱ्यांना भयंकर नरक प्राप्त होतो. जो मनुष्य शिवलिंगाची पूजा पाहून आनंदित होत नाही, पूजन केलेल्या पार्थिव लिंगाला पाहून नमस्कार करत नाही, शिवस्तुती करत नाही, आपल्या इच्छेनुसार वाटेल तसे जगतो आणि हिंडतो, शिवमंदिरात किंवा गुरुसमीप गेल्यावर भ्रष्ट आचरण करतो, पर्वकाळी स्नान, जप, दानादी सत्कर्मे व शिवपूजन करत नाही, आपली सर्व कामे तत्परतेने करतो पण गुरूंची पूजा करत नाही, शिवधर्मात आस्था ठेवणाऱ्या शिवभक्तांचा द्वेष करतो, शिवज्ञानाचे पूजन केल्याशिवाय त्याचे वाचन वा लेखन करतो, अन्यायाने दान देतो, कोणी भल्याचे सांगत असेल तर तो कुत्सित बोलून त्याची हेटाळणी करतो, काळ, वेळ, आपल्या बोलण्याचा होणारा परिणाम व स्थान यांचा विचार न करता काहीही बोलतो, शिवजींच्या ज्ञानकथेत आक्षेप घेऊन रसभंग करतो, सत्याने वागत नाही, सत्य बोलत नाही, गुरूंची भावभक्तीने सेवा शुश्रूषा करत नाही, त्यांची आज्ञा पाळत नाही, त्यांच्या वचनांचा आदर करत नाही, त्यांनी काही सांगितल्यास दुरुत्तरे देतो, गुरुकार्यास नकार देऊन त्यांची उपेक्षा करतो, गुरुपूजन केल्याशिवाय त्यांच्याकडून शास्त्र ऐकण्याची इच्छा करतो, गुरुला, रुग्णाला, दुःखिताला, असमर्थाला, परदेशात अडचणी सापडलेल्याला कसलीही मदत न करता निघून जातो. आपल्या स्त्रींचा, पुत्रांचा, मित्रांचा तिरस्कार व अपमान करतो. गुरुपत्नीकडे कुदृष्टीने पाहतो, तो महापापी असतो. ब्रह्महत्या करणारा, दारू पिणारा, चोरी करणारा, गुरुपत्नीशी गमन करणारा आणि या दुष्कर्मात दुसऱ्याला साथ देणारा हे सर्व महापातकी होत. ते भयंकर नरकात खितपत पडतात. जो ब्राह्मणांवर रागावतो, त्यांचा द्वेष करतो, दोष दाखवून त्यांचा चार चौघांमध्ये पाणउतारा करतो, ब्राह्मणाला बोलावून दान देतो व ते परत घेतो, विद्याबलाने उन्मत्त होऊन श्रेष्ठ ब्राह्मणाला निस्तेज करतो, ज्याचा काहीही दोष नाही त्याच्यावर दोषारोपण करतो, दुसऱ्यांच्या प्रगतीत अडथळे आणून आपला उत्कर्ष साधून घेतो, गुरु, ब्राह्मण आणि गायी यांना संकटात टाकतो, देवांना म्हणजेच देवस्थानांना, ब्राह्मणांना आणि गायींना उपयोगासाठी दिलेली जमीन हडप करतो, देवांचे आणि ब्राह्मणांचे धन हरण करतो, दुसऱ्यांवर अन्याय करून द्रव्य संपत्ती मिळवतो, तो ब्रह्महत्याराच असतो यात संशय नाही. जो ब्राह्मण वेदपठण करतो पण शिवब्रह्मज्ञानाचा त्याग करतो, जो मनुष्य व्रतांचा, नियमांचा व यज्ञांचा संकल्प करतो पण त्या गोष्टी करत नाही, पंचमहायज्ञांचेही अनुष्ठान करत नाही, त्याची ही पातके मदिरापानासमानच असतात. मातापित्यांचा त्याग करणे, खोटी साक्ष देणे, ब्राह्मणाला खोटे आश्वासन देणे, शिवभक्तांना मांस खाऊ घालणे, अभक्ष भक्षण करणे, निरपराध जीवांचा वध करणे, साधूजन, ब्राह्मण आणि धर्म यांचे रक्षण न करणे, गायींच्या मार्गात, वनात आणि गावात आग लावणे ही ब्रह्महत्येसारखीच महाभयंकर पातके आहेत. गोरगरिबांचे सर्वस्व हरण करणे, स्त्री, पुरुष, हत्ती, घोडे, गायी, भूमी, चांदी, वस्त्र, औषधी, रस, चंदन, अगरू, कापूर, कस्तुरी इत्यादींचा अकारण विक्रय करणे, दुसऱ्यांनी विश्वासाने ठेवण्यास दिलेली चीजवस्तू हडप करणे, उपवर कन्यांचा योग्य वराशी विवाह न करणे, पुत्र आणि मित्र यांच्या स्त्रियांशी गमन करणे, कुमारिकेवर बलात्कार करणे, मद्य पिणाऱ्या स्त्रीशी संग करणे, कुलीन स्त्रियांशी सहवास करून त्यांना भ्रष्ट करणे ही सर्व महापातके होत. ही पापे करणाऱ्या मनुष्याची अधोगतीच होते, त्याला भयंकर नरक प्राप्त होतो. अध्याय 5वा समाप्त.